Hello friends, Tina's kitchen and recipes तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला मस्त खुसखुशीत आणि तोंडाची चव वाढवणारी मस्त अशी masala Puri दाखवणार आहे. आषाढ महिन्यामध्ये ही पुरी आवर्जून बनवली जाते. तुम्ही देखील ही नक्की बनवून बघा. एकदम कमी तेलकट आणि छान अशी खुसखुशीत तोंडात जातात विरघळणारी ही पुरी तयार होते. आठ ते दहा दिवस ही पुरी आरामशीर टिकते. लहान मुलांच्या टिफिनला देखील तुम्ही नक्की देऊ शकता, तेही ते खूप आवडीने खातील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी इथे आपण घेतलेलं आहे दोन कप गव्हाचं पीठ, अर्धा कप बेसन पीठ आणि पाव कप मैदा, तसेच चार ते पाच हिरवी मिरची, एक चमचा ओवा, दोन चमचे तीळ, एक चमचा हळदी पावडर, आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या, चवीनुसार मीठ आणि कोथिंबीर. आता एका मोठ्या परातीमध्ये आपण हे गव्हाचं पीठ घेऊया. नंतर त्यात बेसन पीठ आणि मैदाही टाकून घेऊया. नंतर त्यात हा ओवा आपण असा हाताने क्रश करून टाकून घेऊयात. आता त्यात आपण तीळ, हळदी पावडर, मीठ, हिरवी मिरची आणि लसणाचा ठेचा टाकूया. आपण जी हिरवी मिरची आणि लसूण घेतला होता तो असा जाडसर ठेचून घेतला आहे. शेवटी त्यात आपण ही भरपूर अशी कोथिंबीर टाकणार आहोत. आता हे आधी आपल्याला पूर्ण कोरडं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण त्यात दोन ते तीन चमचे गरम तेल टाकून चांगलं मिक्स करून घेणार आहोत. आधी पूर्ण असं आपल्याला हे कोरडंच मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ आपल्याला दाटसर असं भिजवून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकूनच हे पीठ आपल्याला भिजवायचं आहे. आपण हे पीठ जितक्या कमी पाण्यात भिजवणार तितकं या पुऱ्या आपल्या खुसखुशीत होतील. नंतर थोडं पाणी टाकून याला आपल्याला मूठ द्यायची आहे, जेणेकरून सर्व मसाले या पिठात मिक्स होतील. व्यवस्थित असं हे पीठ आपलं इथे भिजवून झालं आहे. आता वरून त्यावर आणखी तेल टाकून आपण हे असं फिरवून घेऊया. हे पीठ आता आपण दहा मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवणार आहोत. दहा मिनिटे आता झालेली आहे. आता आपण त्यातला एक मोठा गोळा काढणार आहोत. याला थोडं कोरडं पीठ लावून याची आधी मोठी पोळी आपल्याला बेलून घ्यायची आहे. लहान मुलं तर या पुऱ्या खूपच आवडीने खातात. ही masala Puri तुम्ही प्रवासाला सुद्धा घेऊन जाऊ शकता. जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाड पण नाही अशी ही पोळी आपल्याला बेलून घ्यायची आहे. आता एका टोकदार झाकणाच्या साहाय्याने या पुऱ्या आपण काढून घेणार आहोत. तुम्ही इथे पुरीची जाडी बघू शकता. अशाच स्वरूपात त्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. अशाच प्रकारे आपण सर्व पुऱ्या करून घेणार आहोत.
तेल आता इथे तापलेलं आहे, त्यात या पुऱ्या आपण तळून घेणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता आपली पुरी इथे मस्त टम्म अशी फुगलेली आहे. मस्त लालसर आणि खरपूस अशा पुऱ्या आपल्या इथे फ्राय झाल्या आहेत. त्या आता आपण एका टिश्यू पेपरवर काढून घेणार आहोत. आपण हे जितकं मेजरमेंट घेतलं होतं त्या त्या चौदा ते पंधरा पुऱ्या तयार होतात. ही पुरी तुम्ही लोणचं किंवा टोमॅटो सॉस कशासोबतही खाऊ शकता किंवा अशीच जरी खाल्ली तरी ती खूपच छान लागते. ही मस्त खरपूस अशी masala Puri इथे खाण्यासाठी तयार आहे. या आषाढ महिन्यात ही masala Puri तुम्ही नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि शेअर करायलाही विसरू नका. आणि हो, चॅनलला आणखी पण सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.